चला आज कोकण अमृत तयार करूया. यासाठी इथं मी अर्धी वाटी खोबरं घेतलंय. खोबरं काढून घेतलं. आता हा कोवळा नारळ आहे त्यामुळं माझं काम आणखीन सोपं झालं. आता हा जो नारळ आहे ना तो सगळं खोबरं बाजूला केल्यानंतर खालच्या काळ्या पाटीसहित तुकडे करून घ्यायचे. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कोकणातलं अमृत आणि प्रत्येक खाद्यप्रेमीचं आवडतं पेय की जेवणानंतर उन्हाळ्याच्या दिवसात तर हमखास झालं पाहिजे असं तयार करूयात, पण एकदम जराशी वेगळ्या चवीचं. तर इथं हा जो नारळ आहे ना तो अर्धच खोबरं घेऊन मी ते काढून घेतलं. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात, पण त्याच्या आधी त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आणि हे सगळं मिक्सरला थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं. म्हणजे काय होईल तर याची छान पेस्ट तयार होईल आणि मग आपण नारळाचं दूध तयार करून घेऊयात. आता ही तयार झालेली पेस्ट जी आहे ना ती एका बाउलमध्ये काढून घ्यायची आणि त्यामध्ये दुप्पट पाणी घालून घ्यायचं. हे बघा, आता हे पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आणि आधी ज्या बाउलमध्ये काढलेलं होतं त्यामध्ये घालून मी ह्या बाउलमध्ये मिसळून घेतलं. हे बघा, असं भरपूर दुप्पट पाणी घालायचं आणि एकदा ते हलवून घेऊयात. आता इथे एक गाळणं घ्यायचं. काही जण फडक्याचा वापर करतात, पण ते फडक्याचा एवढा व्याप करण्यापेक्षा तुमच्याकडे जर गाळणं असेल ना तर गाळण्याने हे काम आणखीन सोपं होतं. तर दुसरं एक पसरट भांडं किंवा बाउल घ्यायचा, गाळणं घ्यायचं आणि गाळण्याने हे सगळं गाळून घेऊयात. आणि हो, गाळण्याच्या वरती जो चोथा राहणार आहे ना तो आपण अजिबात टाकून देणार नाही, तो आपल्याला वापरायचा आहे. तो तुम्ही आमटीला, भाजीला, चटणीला किंवा अगदी एक दिवस कोरडा करून वाळवून ड्राय कोकोनट सारखा सुद्धा वापरू शकता. त्यामुळे यातला एकही भाग आपण वाया जाऊन देणार नाहीये. आता हे असं कोवळ्या नारळाचं गोडसर दूध काढून घेऊयात. solkadi म्हणलं की नाही तर कोकणातलं अमृतच, आणि असं कोणीच नसेल की ज्याला solkadi आवडत नाही, आणि ती पण एकदम झटपट झाली ना तर मग काही प्रश्नच नाही. तर अशी ही अगदी झटपट होणारी चविष्ट आणि रुचकर solkadi, पाचक solkadi कशी करायची ना ते सांगते. तर हे नारळाचं जे दूध आहे ना त्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, म्हणजे पानचट होत नाही. घट्टसर असं हे दूध काढून घ्यायचं. काही जण दोन वेळा तीन वेळा त्यातलं गर काढून घेतात, पण अशामुळे होतं काय तर solkadi आपली पातळ किंवा पानचट व्हायची शक्यता असते. म्हणून मग एकदाच फक्त घातलेलं जे पाणी आहे ना ते असं काढून घ्यायचं. आता बघा, अजून एक ट्रिक तुम्हाला सांगायची की ज्यामुळं solkadiचा रंग आणि चव खूप छान अशी टिकून राहील. चला आता हे सगळं आपण गाळून घेतलंय. काढून घेतलेला वरचा चोथा जो आहे त्याचं काय करायचं हे पण तुम्हाला सांगितलंय.
आता इथं मी काय केलं तर पाच ते सहा आमसुलं कोमट पाण्यामध्ये भिजत घातले होते. आता इकडं म्हणजे मी ज्या भागात राहते ना, मी राहते साताऱ्याला, तर साताऱ्याच्या भागात मला कोकम जे आहेत ना ते ओले मिळत नाहीत, म्हणून मग मी आमसुलं भिजत घालून त्याचा गर काढून घेतला आणि तो घट्टसर गर ह्यामध्ये घालून घ्यायचा. तुम्हाला जर का ओले आमसुलं मिळाले आणि त्याचा रस जर मिळाला ना तर तो आंबट गोड चवीला खूप छान लागतो, तो वापरलात ना तरीही चालेल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय ना ते कमेंट करून मला सांगायला अजिबात विसरू नका. तर आता मी इथं काय केलं तर अर्धा कप कोकम सरबत वापरलं. कोकम सरबताचा जो आगळ असतो ना त्याचा रंग आणि चव दोन्हीही खूप छान येते. आता तुम्ही लगेच बघू शकता की आमसूल घातल्यानंतर म्हणजे आमसुलाचा गर घातल्यानंतर आणि कोकम सरबत घातल्यानंतर आपल्या solkadीला किती छान असा रंग आलाय. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. काळं मीठ वापरायचं म्हणजे मग त्याची चव छान येते. आणि एक चमचाभर साखर घालून घ्यायची, छान हलवायचं. आणि आता याच्यामध्ये मस्त तुम्हाला जेवढे हवे तेवढे बर्फाचे खडे घाला किंवा असंच फ्रीजमध्ये ठेवून दिलं तरीही चालेल. खरं तर मी हे करतानाच जे पाणी वापरलं ना तेच माठातलं वापरलं होतं, म्हणजे एकदम गारेगार मस्त अशी solkadi तयार होते आणि एकदम झटपट आणि चविष्ट. जिऱ्याची चव जी आहे ना ती आपण जिरे वाटतानाच वापरल्यामुळं पिताना जाणवते, पण कुठेही दाताखाली अजिबात जिरे येत नाहीत. आता एकदा फक्त हलवून घेऊयात आणि तयार आहे आपली एकदम गारेगार solkadi. आवडली ना रेसिपी? चला पटकन व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजे जेव्हा मी असे नवीन नवीन आणि चविष्ट पदार्थ पोस्ट करेन त्यावेळी पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला तो व्हिडिओ अगदी पटकन बघता येईल. चला घेताय काय एक ग्लास प्यायला? आणि अगदी सोपी आहे, पटकन होते. आणि सांगायचं म्हणजे अर्धी वाटी नारळ जर का तुम्ही वापरलात ना तर ही solkadi तीन माणसांना अगदी पुरेशी होते. या प्रमाणात तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार.